शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
आंबेरी गावात माकडांच्या उपद्रवामुळे एवढे संपूर्ण कोकणवासी आणि शेतकरी एवढे त्रासलेले आहेत. म्हणजे ज्यांची शेतीचं उत्पन्न म्हणजे ज्यांचं उदरनिर्वाह ज्या नारळावरती होता, नारळाचं उत्पन्न त्याच्यावरती नैसर्गिक आपत्ती म्हणजे माकडांमुळे म्हणजे शेकडोच्या कळपांनी इथे हे माकड येतात आणि असे जे कच्चे नारळ असे माकड केडली हा प्रकार, शेकरू असे संपूर्ण नासधूस करतात आणि माकड हे अर्धवट खाऊन खाली फेकून देतात. म्हणजे ज्या नारळाच्या झाडावरती साधारण 50 ते 60 नारळ मिळतात, पण एकही नारळ मिळत नाही अशी रास त्या नारळाच्या झाडाखाली आहे. आणि असे शेतकरी म्हणजे ते देशोधडीला लागायच्या परिस्थितीमध्ये आहेत, त्याचप्रमाणे लागलेले आहेत.
लागलेले आहे.
म्हणजे उत्पन्नाचं साधनच गेलेलं आहे, म्हणजे उदरनिर्वाह ज्यात म्हणजे आसमानी संकट म्हणतात ना त्या प्रकारचं असं आलेलं आहे. निसर्गाचे आपत्ती आहे की ते पण काय कळत नाही. ज्याप्रमाणे म्हणजे वानर मारणारे होते ते त्यांना आरक्षण मिळाल्यामुळे ते आता येतच नाहीत, त्यामुळे माकडांची लक्षणीय वाढ झालेली आहे. त्यामुळे सरकारने आम्ही दिल्ली दरबारी वगैरे आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत, तरी आमच्या सन्माननीय माननीय महोदय सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी याच्यात जास्तीत जास्त लक्ष घालून लवकरात लवकर याच्याबद्दल अंमलबजावणी करावी आणि माकडांचा बंदोबस्त करावा. आता आपल्या आंबेरी गावचे सरपंच सन्माननीय मनोजजी डिचोलकर साहेब बोलतायत आपल्याशी. मनोज साहेब बोला.
नमस्कार, मी आंबेरी सरपंच. तर आज या ठिकाणी माकड आणि केडली हा प्रकार आहे ना, तो हे बघा, ही अशी ही कंडिशन करतो. म्हणजे हा नारळ अजून पक्का झालेला नाही आहे, समजलं ना. ह्याच्यामध्ये फक्त पाणी असतं आणि ते पूर्ण हे करून हाताने पूर्ण किंवा दाताने काढून ते पूर्ण ही कंडिशन करून ठेवतात आणि ही परिस्थिती. तसेच हे आमचे परब शेतकरी आहेत, सुभाष परब म्हणून, त्यांच्या घरी नाही म्हटलं तरी अशा कंडिशनचे नाही म्हटलं तरी एक 10 ते 12 गोण्या भरून ठेवलेल्या आहेत आणि ही त्यांची शेती आहे पूर्ण. बघा, माडावर बघितलं तरी एक पण नारळ शिल्लक ठेवलं नाही या केळल्याने. त्यामुळे त्यांचा बंदोबस्त किंवा त्यांना मारण्यासाठी काहीतरी शासनाने हे करा, GR काढायला पाहिजे की तुम्ही मारा, किंवा बंदूक शासनाने एक आपल्याला परवाना दिला पाहिजे की शेती संरक्षणासाठी. आता बऱ्याचशा जणांच्या शेती संरक्षणच्या कोणाच्या वडिलांच्या नावावर होते, ते वडील ऑफ झाल्यानंतर जमा झालेले आहेत, पण शासन किंवा आपले कलेक्टर कोणते आपल्या ताब्यात देत नाही आहे ते, तर ते त्यांनी द्यावे किंवा नवीन परवाने चालू करावे आणि त्यांना मारण्यासाठी काहीतरी परमिशन दिली तर चांगलं होईल, तर बऱ्या प्रकारे काहीतरी त्याच्यावर फरक पडेल. नमस्कार, धन्यवाद.
त्याचप्रमाणे आपल्या आंबेरीचे उपसरपंच रवींद्र परब आपल्या अखिल कोकण विकास महासंघाने वारंवार गेली 15 वर्ष सातत्याने पाठपुरावा केलेला आहे, पत्रव्यवहार केलेला आहे, तरीसुद्धा सरकार गांभीर्याने लक्ष देत नाही. तरीसुद्धा आमचे आंबेरीचे उपसरपंच रवींद्र चव्हाण बोलतायत. रवींद्र परब, रवींद्र परब.
नमस्कार. आज या ठिकाणी बऱ्यापैकी 90% नुकसान हे माकड आणि केळल्यापासून होत आहे आणि या सगळ्या गोष्टीला येथील आंबेरी गावातील लोक, शेतकरी खूप त्रासलेले आहेत. म्हणजे त्यांचं आर्थिक जे हे आहे, आर्थिक व्यवहार किंवा जो त्याच्यामुळे होतो त्याच्यात उत्पन्नात ते नुकसान बऱ्यापैकी त्यांना होत आहे या केळली आणि वांदरांमुळे. म्हणजे ज्यांना आठवड्या बाजारात जे नारळ विकून पैसे कमवायचे ते आता या अशा अवस्थेमध्ये त्यांना एकही रुपया त्याच्यापासून मिळत नाही आहे. त्यामुळे सरकारने यावर लक्ष देऊन योग्य ती उपाययोजना करावी असं आम्ही या ठिकाणी मांडत आहोत.
मी सुभाष परब बोलत आहे की ह्या वन्य प्राण्यापासून म्हणजे माकड केळली, पण हे मी उदाहरण म्हणून मी माझ्या बागेत आणलेलं आहे, पण संपूर्ण आंबेरी गाव हा ह्या कल्पवृक्षाच्या जीवावरच आहे. त्याचं हे मुलाबाळांचं शिक्षण, नोकरीधंदा, म्हणजे सगळ्यांचं पोट त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे आज हे असं कल्पवृक्ष असं एक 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 झाड आहे की त्याच्यावर लागलेलं फळ की ते प्रत्यक्ष मालकालाच मिळतं, त्याच्यावर दुसऱ्या प्राण्याची हे होत नाही. त्यावेळी शासनाने त्याच्यावर जास्तीत जास्त भर देऊन या संपूर्ण ज्यांचं संपूर्ण लोकांचं नुकसान होत आहे आणि त्यावर त्या उपजीविका आहे ती थांबवा, त्यावर हे होणारं नुकसान थांबवावं, हीच माझी तुमच्यापुढे कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
परिस्थिती अशी आहे की अखिल कोकण विकास महासंघ गेली 15 वर्ष सातत्याने पाठपुरावा करत आहे. संपूर्ण 6 जिल्ह्याचा प्रश्न आहे. कोकणवासी संपूर्ण बेघर झालेला आहे या माकडां वन्य प्राण्यांमुळे. तरी या ठिकाणी मी संस्थापक अध्यक्ष अखिल कोकण विकास महासंघ संस्थापक अध्यक्ष, त्याचप्रमाणे आमचे प्रभू खानवलकर साहेब, रमण प्रभू खानवलकर सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष, ते सुद्धा इथे स्वतः इथे आलेले आहेत आपल्या आंबेरीतील शेतकऱ्यांची जी गाराणी आहेत ते ऐकण्यासाठी. त्याप्रमाणे आपल्या महिला कोण बोलणारे असतील त्यांनी बोलावं. आंबेरीतील महिला बोला बोला बोला.
बोला बोला बोला.
आहे त्याची काय असेल त्यांना शेती शेती परवानगी त्यांनी बंदुकीचं लायसन द्यायचं, हीच आमची त्यांच्याजवळ मागणी.
हे माकड केळली, पण हे मी उदाहरण म्हणून मी माझ्या बागेत आणलेलं आहे, पण संपूर्ण आंबेरी गाव हा या कल्पवृक्षाच्या जीवावरच आहे. त्याचं हे मुलाबाळांचं शिक्षण, नोकरीधंदा, म्हणजे सगळ्यांचं पोट त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे आज हे असं कल्पवृक्ष असं एक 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 झाड आहे की त्याच्यावर लागलेलं फळ की ते प्रत्यक्ष मालकालाच मिळतं, त्याच्यावर दुसऱ्या प्राण्याची हे होत नाही. त्यावेळी शासनाने त्याच्यावर जास्तीत जास्त भर देऊन या संपूर्ण ज्यांचं संपूर्ण लोकांचं नुकसान होत आहे आणि त्यावर त्या उपजीविका आहे ती थांबवा, त्यावर हे होणारं नुकसान थांबवावं, हीच माझी तुमच्यापुढे कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.